हाय, नमस्कार नमस्कार हे एव्हरीबडी. तर हे बघा आपलं घर आणि आत्ता सध्या आपलं घर का ना एकदम जुनं झालं आहे. इतकं जुनं झालं आहे ना, पहिला रंग दिलेला तेव्हा का तसा गळून पडलाय. कशामुळं गळून पडलाय ही काय मला माहीत नाही. त्याचं टवकं टवकं निघल्यात. किचनमधला कलर एकदम फंटास्टिक असा आहे. तर पावसामुळं का नाही ते थोडंसं हिरवं पण पडलं पाठीमागल्या साईडला, तर काय कलर दिलेलाच नाही, समोरून दिला होता. पण कलर दिल्याच्या नंतर पत्र्याचं शेड टाकलं, पत्र्याचं शेड पुढं टाकलं ना सावलीसाठी, नाही तर किती उन्हाळ्यात हाल होत होतं. माझ्या यूट्यूब फॅमिलीनं मला सुचवलं होतं की राधाताई तुम्ही इकडं तिकडं बसायला जायचं. पहिली मी उन्हाळ्यात नाही का ह्या झाडाखाली आंब्याच्या बसायला जायचे, पण तिथं लय मोठा साप होता आणि कुत्रे पण लय येऊन बसायचे. पण कुत्र्यांचं नव्हतं एवढं काय, आपल्या ओळखीचीच झाली होती कुत्रे, त्यामुळं कुत्र्यांचं काय वाटत नव्हतं. पण साप लय मोठं मोठं साप होतं, मग घाबरली परत मी जायला तिकडं. आणि मी व्हिडिओ केल्यावर मला बऱ्याच जणांना सांगितलं होतं की राधाताई इकडं तिकडं बसायला जाण्यापेक्षा तुझ्या दारामध्ये पत्र्याचं शेड टाक. मग त्यावेळेस मी पत्र्याचं शेड टाकलं होतं, बरोबर का? ते इमान मोडला टाकला ना, नाही तर काय होतं माहिती आहे का, अचानक कुणाचा पण फोन आला का नाही व्हिडिओ कट होतो. आपला नंबर आधीच तर व्हायरल झालेला आहे, आपले सबस्क्रायबर सपोर्टर कोणच्या बी टायमाला कधी बी फोन करतात, मग त्यांना बोलावं लागतं तर दोन चार शब्द, कारण आपल्याला सपोर्ट करत असतात ना, त्याच्यामुळं. तर <clears throat> विषय आपला असा होता की दारात पत्र्याचं शेड टाकलं सावलीसाठी. घरात जर बसलं तर लय गरम व्हायचं. परस घे की, परस पण घे माझी. तर हे पत्र्याचं शेड टाकलं, मग शेड टाकल्यावर काय मध्ये खच मारायची गरज पडली नव्हती. चला तुम्हाला दाखवते एकदा. तरी पण मारली मारली पण व्यवस्थित. कसं आता दारूच्या नशेत काम केल्यावर मिस्त्री बी तसलाच आणि काम करून घेणारा मालक बी तसलाच, कारभारी बी तसलाच आणि मिस्त्री तसलाच. मग ही आत बाहेर झाली होती भिंत. मग परत बिगर येस नाही म्हणजे शहाण्या सुरत्या पोरांना परत हे शेड टाकलं. शेड टाकल्यावर खच मारले पण पत्रा तिथं पुरलाच नाही. समजा पुढं घेतला असता तर पुढं व्यवस्थित दिसलं नसतं, महागं ढकलला असता ते सॉरी महागं जर ढकलून म्हणजे चिटकावून घेतला असतं तर पुढं व्यवस्थित दिसलं नसतं, एकसारखं हे असं एकसारखं दिसलं नसतं. तुम्हाला दिसतंय का काय माहिती, ऊन चमकतंय असं दिसलं नसतं, मग असं बाहेर आत दिसलं असतं. मग त्यांना मी म्हणलं मागणं लिपून घ्यायला येईल म्हणलं, पुढचं व्यवस्थित राहू द्या. पण जरी त्यांना चिटकावून घेतलं असतं तर पत्रा कापायला मशीन नव्हती. मग म्हणलं असं तसं परत ते एकदा राहिलं की राहूनच जाईल. मग ती ही परत आमच्या घरच्या घरीच मिस्त्री बोलवायला लय निरोप दिलं, पण एक नव्हता धड मिस्त्री. कोण दारू पिऊन, कोण कामाला गेलेलं, कोण कुठं कोण कुठं. गावाकडे जास्त असंच चालतं बघा. मग ती काही येईनाच. चांगलं वर्षभर ते तसंच राहिलं. पाऊस आला तरी घरात पाणी जायचं. ती नव्हतंच व्यवस्थित. झाड आपल्या घरामागे आहेत ना, त्याची पानं ही पाचोळा ह्याच्यावर पडला की मधनं यायची. पाली ढकलायला लागले तर ती वर लपून बसायच्या. मग असं जास्त म्हणलं तर पावसाचंच कारण होतं. मग ते लिपून घेतलं आम्ही घरच्या घरीच, घरच्या घरीच लिपून घेतलं शिमिटानं न डस्टनं. शिमिटाचं एक पोतं आणलं, इकडली तिकडली इट थोडी गोळा केली, तुकडा टाकडा वरनं लावली त्याच्यावर, नाही का हे वरवंड म्हणतात ते लावली, ते लिपून घेतलं. मग म्हणलं आता कलर द्यावा ह्याला. 3 वर्ष झालं घराला कलर दिलेला. पहिल्यांदा कलर दिला होता, आतून तुम्ही बघितलाच, आतून आहे हो चांगला, पण हे बाहेरचं असं झालेलं आहे, ही बाहेरचं असं झालेलं आहे, ते काय व्यवस्थितच दिसत नाही. आणि त्यातमध्ये आपला राडा ही असला, हे बघा इथून तिथून राडा. गाडा घेतला बिझनेससाठी, चालला नाही. मी सांगितलं पण होतं बिझनेस करते, पण नाही चालला. मग काय करायचं, आणून हो का असं अंगावर पडलं. लोकांच आपल्या स्वतःच्या बुद्धीनं जर कोणची बी गोष्ट केली ना तर ती व्यवस्थित चालते, पण आपण लोकांच्या बुद्धीनं असल्यावर आपलं नुकसानच होतं. मी म्हणलं होतं चला बिझनेस करावा, पण नाही चालला, धंदा नाही झाला. कारण मला कमेंटमध्ये बरेच, हां आणि विषय आला, मी कमेंट्सवर जरी बोलले ना तर लोक आपल्या अंगावर ओढून घेतात. आता कमेंट्स, मी वाईट कमेंट्स करणारा, सारखे आपल्या घालून पाडून बोलणारे, त्यांना त्यांच्याबद्दल आपण बोलत असतो, बरोबर का? काय म्हणतात आपल्याला जरा जायचं आहे बाहेर, बाहेर जायचं आहे, कलर पण घराला द्यायचा आहे. तेच तुम्हाला सांगायला लागली होती की घराला कोणचा कलर देऊ आणि कधी सुरुवात करू. कारण मी काय म्हणलं होतं, घर आवरावं, घर आवरावं, राडा बिडा काढावं म्हणलं. पण परत माझ्या डोक्यात असं आलं की आता दसऱ्याच्या टायमाला सगळेच लोक धुणं सारवण करतात ना, काय म्हणतात की ते पित्रं बित्र काय येतं वाटतं जेवायला, मग ती जेवणं चालू होत्यात, मग ती झाल्यावरच धुणं सारवण करायचं असतं. मग आता मी देव धरम नाहीत आपल्या घरी. हाडा ह्या कुत्र्यानं तर पिडलंयच बघा. घरी बी तसं नाही का आता जाऊन देणार काय, मागच्या जन्मी काय आमचं काय नातं बितं होतं का काय कुणाष्ट. आता छोकलीला जाऊनच देणार ते पुढं. गाडी बंद कर की. काय सांगायला लागली होती विसरूनच गेली बघा. हां, तर देव ही काय नाही, पण आपल्या घरी माणसं मागायला येते, ते येते ती गाणी म्हणते ती, काय करणाऱ्याला नको म्हणायचं नाही, आहे का नाही? जुन्या लोकांची जुनी सोच. तसे मी पण जुन्याच काळातले आहे म्हणा, मी काय नवीनमधले नाही, पण नाही आवडत मला पहिल्यापासूनच देव. <laughs> पहिल्यापासून म्हणजे आईबापा मेल्यापासून नाही आपण देवावर तेवढं हे करत नाही, कधी उपास नाही तापास नाही तसलं काय नाही. पण आता घरी गाणी ही म्हणायला आल्यावर मग ते व्यवस्थित दिसलं पाहिजे ना. आणि समजा नाही केलं की लगेच लोक नावं ठेवतात ते, काय ग वर्षाचा सण एवढं पहिल्यापासून आलेला आहे असं तसं, तू नाही करत तर नको करू, पण मागाय आल्यावर माघारी लावायचं नाही. आणि दानधर्म केलेला चांगलाच की, का वाईट असतो या. मग त्यासाठी म्हणलं आता जर धुणं सारवण करावं म्हणजे नाही का घर आवरायला चालू करावं, तर अजून थोड्या दिवसाने ते काढावंच लागणार आहे, काढावं तर लागणारच आहे. माझं डोकं चाललं नाही बघा, कधी करू आणि काय करू. समजा जर कलर मारायचं जर झालं तर घरात कसला कलर देऊ, माझं काय डोकं चाललं नाही बघा, तेवढं कमेंटमध्ये सांगा. तर मी छोकली चाललो आहे जरा बाहेर, तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय.